अनाथ आश्रमातील मुलींसोबत लग्न करायची इच्छा अनेक जण बोलून दाखवतात, परंतु त्याच्याबाबतची प्रक्रिया नेमकी काय असते ती माहिती नसते किंवा अनाथाश्रमाच्या पत्त्याविषयीची माहिती नसते. असे एक ना अनेक प्रश्न तुमच्या मनात पडत असतात. मग आमचा हा व्हिडिओ याबाबतची सर्व तांत्रिक माहिती, इत्यंभूत माहिती या माध्यमातून आम्ही तुम्हाला देणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहणे आवश्यक आहे. बऱ्याचदा असं होतं की फक्त व्हिडिओचं शीर्षक किंवा इंट्रो पाहिला जातो आणि तुमचा अनाथाश्रम कुठे आहे असे फोन आम्हाला दिवसभर परेशान करतात. त्यासाठी अनाथ आश्रमातील मुलींसोबत लग्न करण्याची नेमकी प्रक्रिया काय असते, या माध्यमातून नेमकी फसवणूक कशी होते, अनाथाश्रमाचा पत्ता आणि त्याबाबतची सगळी कायदेशीर प्रक्रिया, नियम, अटी याबाबतची सगळी इत्यंभूत चर्चा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहोत. तेव्हा मराठा लग्नाक्षदाचं हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ते सबस्क्राईब करा, इतरांना शेअर करा, लाईक करा. हे सुरुवातीचं निवेदन. आणि मराठा लग्नाक्षदा हा एक सामाजिक प्लॅटफॉर्म आहे. फसवणुकीपासून लोकांना सावध करणे हा गेल्या 4-5 वर्षापासूनचा आमचा उद्देश आहे. आणि प्ले स्टोअरला आमचं एक मराठा लग्नाक्षदा नावाचं एक ऍप्लिकेशन आहे. त्या ठिकाणी सगळी मोफत स्थळं तुम्हाला पाहायला भेटतात. वेळ भेटला तर ते डाउनलोड करा आणि त्याच्यावर स्थळं पहा. याबाबतची आपण माहिती घेऊया. अनाथ मुलीसोबत लग्न करण्याबाबत समाजामध्ये अनेक प्रकारचे गैरसमज पसरलेले आहेत आणि नेमके ते काय गैरसमज आहेत आणि या गैरसमजाच्या माध्यमातून समाजामध्ये सातत्याने फसवणूक होत असते. आपल्याला त्या गोष्टीचं ज्ञान नसतं किंवा अर्धवट ज्ञान घातकी असतं. या न्यायानं फसवणूक करणारे अनेक तत्व तुमच्या आमच्या बाजूला आजूबाजूला असतात. पहिल्यांदा हा गैरसमज पसरवला जातो की अनाथ मुलीसोबत लग्न केल्यास सरकार मोठी रक्कम देतं. दुसरी गोष्ट, आर्थिक मदत करतं आणि तुमचं किंवा त्या मुलीचं पुनर्वसन करण्यासाठी सरकार हातभार लावतं. आणि नेमका याच गोष्टीचा काही बनावट दलाल आणि काही बनावट विवाह संस्था याचा गैरफायदा घेतात आणि लोकांकडून पैसे उकळतात. ही झाली एक बाजू. आता अनाथ मुलींसोबत लग्न करण्याबाबतचे जे काही प्रयोजन किंवा नियोजन आहे, तर पहिल्यांदा हा प्रश्न आपण आपल्या मनामध्ये निर्माण केला पाहिजे की अनाथ मुलीसोबत मला का लग्न करायचं. पहिली गोष्ट ही समजून घेतली पाहिजे की मी जर एखाद्या अनाथ मुलीसोबत लग्न करत असेल तर ही एक सामाजिक उत्तरदायित्वाच्या हिशोबाने एक अतिशय चांगली स्वागतार्ह अशी बाब आहे, गोष्ट आहे. दुसरीकडे मला लग्नासाठी मुली मिळत नाहीत म्हणून मी कुठल्या तरी एखाद्या मुलीवर किंवा अनाथ मुलीवर उपकार करतोय या भावनेतून तुम्ही जर हा विवाहाचा विचार करत असाल की एखाद्या अनाथ मुलीला आपण कुठेतरी आपल्याला लग्नासाठी मुलगी मिळत नाही म्हणून आपण तिला आधार देऊ, तर हा गैरसमज डोक्यातून पहिल्यांदा काढून टाका. आणि दुसरी गोष्ट, तुमच्या डोक्यामध्ये जर हा विचार असेल तर या लग्नाचा विचारही सोडून द्या, कारण ह्या मुली तुमच्या उपकाराच्या भरोश्यावर नाहीयेत, मुलं किंवा मुली. त्यासाठी आपण हा विचार करायला पाहिजे होता की अनाथ नेमके 2-3 प्रकारचे असतात. म्हणजे ज्याच्यामध्ये पहिल्यांदा एखाद्या मुलाला किंवा मुलीला आई वडील नाहीत किंवा ते नैसर्गिक आपत्तीमध्ये किंवा एखाद्या अपघातामध्ये गेलेत आणि ते अनाथ झाले, समाजातील त्याचे नातेवाईक कोणीच त्याला सांभाळायला तयार नाही, अशा स्थितीमध्ये झालेले हे अनाथ, हे पहिले अनाथ. दुसरी गोष्ट, काही अपवादाने अपघाताने अनाथ म्हणून भटकंती करत असतात, भीक मागत असतात, तर अशांचा कुणीतरी सामाजिक उत्तरदायित्वाच्या हिशोबाने त्यांचा स्वीकार करतात आणि त्यांचा सांभाळ करतात. अशी काही अनाथ असतात. काही जी काही बालगुन्हेगारी सारख्या प्रकरणामध्ये अडकलेली असतात किंवा आई वडील त्यांची जबाबदारी स्वीकारायला तयार नसतात, कुठेतरी ती बेवारस असतात किंवा बालसुधारगृहामध्ये आलेली ही हे काय अनाथाच्या ह्या वेगवेगळ्या वर्गवाऱ्या येतात. तर अशा या वर्गवारीतल्या लोकांसोबत जर आपण विवाह करण्याचा विचार करत असतो तर ती चांगली गोष्ट आहे. मात्र कुठेतरी आपल्याला मुली मिळत नाहीत म्हणून आपण कोणावर तरी उपकार करतो, हा जर तुमच्यामध्ये अहमपणा असेल तर तो पहिल्यांदा डोक्यातून गैरसमज काढून टाका. आणि बरेच जण फोनवर आम्हाला असं म्हणतात की कुठेतरी आम्ही अनाथ मुलीचं भलं होईल या भावनेनं आम्हाला फोन करतात. मात्र ते भलं करणाऱ्या लोकांना आमचा एक प्रश्न असतो की ज्यावेळेस 18 वर्षापूर्वी, 15 वर्षापूर्वी, 20 वर्षापूर्वी ही मुलं रस्त्यावर भटकंती करत होती किंवा त्यांना अनाथ म्हणून बेवारस सोडलं होतं, तर त्यावेळेस तुमचं सामाजिक उत्तरदायित्व नेमकं कुठं हरवलं होतं, त्यावेळेस त्यांचा सांभाळ करण्यासाठी तुम्ही पुढे का आले नाही? किंवा अजूनही समाजामध्ये तुमच्या आमच्या आजूबाजूला अनेक अशी तत्व वावरत असतात की ज्यांना कुठेतरी मदतीची गरज आहे, मग त्यांना मदत करण्यासाठी आपण का पुढे येत नाही, हाही प्रश्न यातून आपल्या मनामध्ये आपण निर्माण केला पाहिजे. आणि या प्रश्नाची उत्तर जर सकारात्मक असतील तर मग अशा वेळेस आपण त्या अनाथ मुला मुलींसाठी पुढाकार घ्यायला हरकत नसावी. दुसरीकडे अनाथ मुलीसोबत लग्न करणं हे सहज शक्य आहे का, किंवा अनाथ आश्रम किंवा पुनर्वसन केंद्रांकडून मुलींच्या स्वायत्तेवर आणि तिच्या इच्छेवर भर दिला जातो. विवाह करण्यासाठी जी काही लागणारी कायदेशीर प्रक्रिया असते ती पूर्ण करावी लागते, त्याच्यासाठी काही अटी आणि नियमांची पूर्तता करावी लागते. म्हणजे पहिल्यांदा आपण ह्या गोष्टी समजून घेतल्या पाहिजे की जेवढे काही अनाथ आश्रम असतील तर ते धर्मदाय चॅरिटी कमिशन अंतर्गत ते नोंदणीकृत असतात. महिला बालकल्याण विभागाचं जे काही शासनाचा एक डिपार्टमेंट आहे किंवा समाज कल्याण डिपार्टमेंट आहे, तर यांच्या ज्या काही गाईडलाईन्स असतात, निर्देश असतात, तर त्या पूर्णपणे ते फॉलो करतात. ज्यावेळेस एखादा मुलगा किंवा मुलगी ही 18 वर्षाची होते तर त्यावेळेस पहिल्यांदा तिचा संमती घेतली जाते, कारण बालविवाहाला अनाथाश्रमामध्ये परवानगी नसते. त्यामुळे 18 वर्षाचं झाल्यानंतर तिचा भावनिक विचार पहिल्यांदा केला जातो, ती मुलीची काय इच्छा आहे, त्या मुलाची काय इच्छा आहे, ती पहिल्यांदा जाणून घेतली जाते. तिला वर कसा हवा किंवा त्याला वधू कशी हवी या पद्धतीने पहिल्यांदा विचार केला जातो आणि त्याच्यानुसार मग त्याचं वर संशोधन सुरू होतं. त्याच्यानंतर सोशल मीडियावर आपण ज्या काही फेसबुकवर विशेषतः जाहिराती पाहतो की अनाथ आश्रमांचा, अनाथ मुलींचा मेळावा किंवा अनाथ आश्रमात 18 ते 40 वर्ष वयोगटातील अनाथ मुली लग्नासाठी तयार आहेत, कोर्ट मॅरेज लावून दिलं जाईल, सगळं असं तसं सांगितलं जातं आणि त्याच्यासाठी तुम्हाला 5,000 रुपये भरून गेट पास काढावे लागेल, 6,000 रुपये भरून गेट पास काढावे लागेल, 8,000 रुपये भरून गेट पास काढावे लागेल. मुलगी जर पसंत नाही आली तर पैसे त्याच ठिकाणी रिफंड होतील आणि त्या फक्त एक मोबाईल नंबर दिला जातो. किंवा बऱ्याचदा अशा या बनावट बायोडाटावर शासनाचे लोगो पण वापरले जातात. तर हे सगळं फसवणुकीच्या उद्देशानं असते, याच्यावर अजिबात विश्वास ठेवू नका. एकतर फेसबुकच्या त्या प्लॅटफॉर्मवर त्यांची रिपोर्ट करा किंवा सायबर पोलिसांना त्या नंबरसह तक्रार करा. जो तो मोबाईल नंबर त्या ठिकाणी डिस्प्ले केला असेल किंवा ज्या प्रोफाईलवरून तो तसा मजकूर प्रसिद्ध झाला असेल तर त्यांच्या विरोधात पोलिसात तुम्ही तक्रार करा. पोलीस तुमची तक्रार घेत नसतील तर संभाजी ब्रिगेड वाशिम म्हणजे किंवा आमच्याशी जरी संपर्क केला किंवा तुमच्या जिल्ह्यातील संभाजी ब्रिगेडच्या कुठल्याही कार्यकर्त्याशी संपर्क केला तर तुम्हाला ते तक्रारीसाठी नक्कीच मदत करतील. अशा आम्ही आतापर्यंत अनेक अशा फसव्या तत्वांना पोलिसांच्या लक्षात आणून देऊन त्यांच्या विरोधात कारवाई करण्यास भाग पाडलेला आहे. तर असो तो वेगळा विषय आहे. याबाबतचा सगळ्यात महत्त्वाचा टप्पा म्हणजे याबाबतची कायदेशीर प्रक्रिया नेमकी काय असते. तर याच्यामध्ये महाराष्ट्रामध्ये किंवा देशामध्ये जेवढे काही अनाथ आश्रम असतील तर ते एक चॅरिटी अंतर्गत नोंदणीकृत असतात, म्हणजे एक संस्था असते. जशा आपल्या गावामध्ये माध्यमिक शाळा असतात तर त्या अमिक अमिक शिवाजी शिक्षण संस्था किंवा अशा या पद्धतीची त्यांची एक बॉडी असते, तशी त्या अनाथ आश्रमाची, त्या सुधारगृहाची एक बॉडी असते. आणि या बॉडीचा एक स्वतःचा बॉयलाज किंवा ज्याला उपविधी म्हणतो किंवा ज्याला घटनाही म्हणतो आपण, तर तो प्रत्येकाचा हा वेगळा वेगळा असतो. आणि आपल्या आश्रमाचे नियम ठरवण्याची पूर्ण अधिकार, जे काही त्यांना नियमावली ठरवायची असेल तर पूर्ण अधिकार त्या लोकल बॉडीला म्हणजे त्या मॅनेजमेंटला असतात, त्या आश्रमाला असतात. म्हणजे सकाळी 9 ते 10 पर्यंत भेटीसाठी खुलं ठेवायचं, दिवसभर त्याचं गेट बंद ठेवायचं, 11 वाजता जेवण द्यायचं, 9 वाजता नाश्ता द्यायचा, जे काही त्यांचं मॅनेजमेंट असेल तर ते त्याचे ठरवण्याचे अधिकार त्यांना पूर्ण असतात. दुसरी गोष्ट, सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे जसं सांगितलं की 18 वर्षाची मुलगा किंवा मुलगी झाल्याच्या नंतर, मुलासाठी हे 21 वर्षाचं वय आहे, झाल्याच्या नंतर त्यांची जी काही कायदेशीर मान्यता जी घ्यावी लागते तर त्यासाठी मुलगी सज्ञान असणं आवश्यक आहे, म्हणजे 18 वर्षाची असणं आवश्यक आहे आणि तिने स्वतःच्या इच्छेने विवाह करण्यास संमती दर्शवणं आवश्यक आहे. अल्पवयीन असताना जर ती जर कोणी दत्तक घेतली असेल, म्हणजे बऱ्याचदा आता अनाथ आश्रमातील मुलं मुली ज्यांना आपलं अपत्य नाही तर अशी सामाजिक उत्तरदायित्वाच्या हिशोबाने काही दानशूर व्यक्ती किंवा चांगली लोक या मुला मुलींना ते दत्तक घेतात, अनाथ मुला मुलींना. आणि मग जर त्यांनी ते 5 वर्षाची असताना, 7 वर्षाची असताना, 10 वर्षाची असताना कधीही ते दत्तक घेतात आणि मग अशा स्थितीमध्ये जर त्यांचं दत्तकपत्र जर असेल त्या मुला मुलींचं तर त्या पालकांची संमती सुद्धा त्या ठिकाणी आवश्यक असते. आणि अशा स्थितीमध्ये मग काही अनाथ आश्रम आपल्या देखरेखीखाली असलेल्या मुलींसाठी स्वतंत्र असं विवाह धोरण ठेवतात, म्हणजे स्वतःचे नियम ठेवतात. मग कोणी असं ठरवतं की बा या मुलीच्या नावाने 2 एकर शेती जमा केली नावाने केली पाहिजे, किंवा त्यांच्या काही ज्या काही असतील अटी असतील तर त्या अटी त्या तयार करत असतात. लेखी परवानगी त्यानंतर त्या जे काही अनाथ आश्रम असतं तर त्यांची आवश्यक असतं. त्याच्यानंतर त्यांची जी काही त्या विवाहाची त्यांना जी काही प्रक्रिया राबवायची तर ते मग ठरवतात की बा या अनाथ मुला मुलींसाठी स्वतः वराचं संशोधन करायचं की एखाद्या विवाह संस्थेकडे द्यायचं किंवा शासनाकडे हे काम सोपवायचं, म्हणजे शासनाच्या ज्या काही संस्था असतात तर त्या संस्थांकडे ते सुद्धा जबाबदारी ती सोपवतात. तर अशी जे कोल्हापूरमध्ये बाल संस्कार केंद्र नावाचा एक अनाथ आश्रम आहे असं म्हणायला हरकत नाही. 6 वर्षापूर्वी त्यांच्याकडे जवळपास 3 मुली उपवर झाल्या, लग्नासाठी आल्या आणि त्यांनी एका विवाह संस्थेमार्फत त्यांचा जाहीरनामा काढला की या वधूंसाठी आम्हाला स्थळं पाहिजे आणि अर्ज मागवले. तर अर्ज मागवल्याच्या नंतर त्याच्यासाठी 400 अर्ज त्या ठिकाणी आले होते आणि मग त्यांची त्या अर्जाची पडताळणी होऊन ते हे झालं. आणि ही सगळी कायदेशीर प्रक्रिया अंतर्गत सगळे विवाह पार पडतात. जो काही हिंदू अधिनियम 1955 आहे, विवाह विशेष अधिनियम 1954 आहे, मुस्लिम कायद्यानुसार विवाहाची पद्धत आहे, न्यायालयीन विवाह प्रक्रिया सुद्धा यामध्ये राबवली जाते. अनाथाश्रम किंवा कुटुंबियाकडून जर अडथळा आणत असतील तर न्यायालयीन विवाह याच्यामध्ये करता येतो. लग्नानंतर जे काय असेल तर ते स्थानिक महापालिका असेल किंवा ग्रामपंचायत असेल तर यांच्या कार्यालयामार्फत त्याच्यात नोंदणी करणं आवश्यक असतं आणि अशा या प्रक्रियेमार्फत हे सगळं जात असतं. जळगाव भुसावळला एक अनाथ आश्रम आहे, तर त्यांची एक विवाहाबाबतची एक प्रक्रिया वेगळी आहे. आणि अशा स्थितीमध्ये बऱ्याचदा काय होतं की न्यायालयीन प्रक्रियेअंतर्गत जर एखादा मुलगा मुलगी जर त्या अनाथाश्रमामध्ये वास्तव्याला असेल किंवा त्यांच्या देखरेखीखाली असेल तर अशा वेळेस न्यायालयाची परवानगी सुद्धा घ्यावी लागते किंवा त्याच्यामध्ये तुम्हाला इंटरफेअर करता येत नाही किंवा त्या अनाथाश्रमाला सुद्धा इंटरफेअर करता येत नाही, कारण त्याच्यावर त्या मुलावर किंवा मुलीवर त्या न्यायालयाचा अधिकार असतो. जोपर्यंत त्याबाबतचा निवाडा किंवा ते त्याची प्रक्रिया परिपूर्ण होत नाही तोपर्यंत न्यायालयाच्या अधीनच त्या मुलामुलींचं संगोपन होत असतं. आणि जर अनाथ आश्रमामध्ये मुलामुलीची विवाहाची प्रक्रिया जर राबवायची तर त्याच्यानंतर त्यांना जे काही महिला बालकल्याण विभाग आहे किंवा समाज कल्याण आहे, महिला आयोग असतील किंवा हे जे काही वेगवेगळ्या शासनाच्या अंगीकृत संस्था आहेत तर अशा अंगीकृत संस्था यांची सुद्धा निर्देश किंवा परवानगी घेणं हे आवश्यक असतं. आणि मग अशा स्थितीमध्ये जी काही बालसुधारगृहामध्ये मुलं मुली असतात तर बालसुधारगृह ही कुठं असतात तर प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी जवळपास ही सरकारची अशी अंगीकृत बालसुधारगृह आहेत, त्यांच्यासाठी त्या मुलामुलींना शिक्षणाची व्यवस्था आणि सोय केली जाते. आता बालसुधारगृहामध्ये कोणती मुलं मुली राहतात तर बरेचदा अल्पवयीन मुलं असतात, कुठला तरी गुन्हा करतात चोरीच्या किंवा एखाद्या अंमली पदार्थांच्या भानगडीमध्ये किंवा अजून कुठल्या तरी गोष्टीमध्ये ती अडकलेली असतात किंवा महिलांच्या छेडखानीमध्ये किंवा पळून जाण्यामध्ये ही मुलं गुंतलेली असतात. मग अशा वेळेस न्यायालय त्यांना पोलिसात तक्रार झाल्याच्या नंतर न्यायालय त्यांना संज्ञान होईपर्यंत किंवा काही कालावधीसाठी बाल सुधारगृहाच्या सुपूर्द करतं आणि मग तिथून पुढे त्याच्या शिक्षणाची प्रक्रिया वगैरे त्या बाल सुधारगृहातून होते. तर अशी बाल सुधारगृह प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी ही अंगीकृत स्वरूपाची आहेत. आणि त्याच्यानंतर जे काही आता बाकीच्या ज्या मुलींच्या संदर्भात आहे तर अशा वेळेस मग त्यांच्या मुलामुलींच्या विवाहासंदर्भात त्या संबंधित डिपार्टमेंटकडून ते अनाथाश्रम मार्गदर्शन मिळवत असतात आणि मार्गदर्शन मिळवल्याच्या नंतर मग त्याच्यानंतर जे काही जिल्हा महिला व बालकल्याण कार्यालय आणि सामाजिक न्याय विभाग किंवा अधिकृत नोंदणी कार्यालय आहे, तर त्यांच्याशी संपर्क साधल्यानंतर याची आपल्याला माहिती मिळते. आणि मग हे प्रक्रिया राबवत असताना मग एखाद्या मुलीसाठी वर संशोधन सुरू झालं आणि त्याच्यासाठी समजा उदाहरणार्थ त्या अनाथाश्रमाकडे 10-15 अर्ज आले आणि मग 15 अर्जानंतर 2-3 अर्जांची छाननी करून ती स्थळं योग्य वाटली, तर अशा वेळेस मग त्या मुलाची बाकीची कौटुंबिक पडताळणी ही गुप्तपणे उघडपणे केली जाते. जी त्या अनाथाश्रमाची पद्धत असेल त्या पद्धतीने ती केली जाते. म्हणजे एखाद्या मुलाचा जर प्रस्ताव त्या मुलीसाठी येत असेल तर त्याची सामाजिक पार्श्वभूमी तपासली जाते, कौटुंबिक पार्श्वभूमी तपासली जाते की याची समाजामध्ये पद का आहे, कुटुंबामध्ये काही व्यसनाधीनता वगैरे आहे का, की कुटुंबाची प्रतिष्ठा का आहे समाजामध्ये, मग ते भलेही गरीब असेल. त्याच्यानंतर तो जो नवरा मुलाला ती मुलगी द्यायची तर त्याची महिन्याला तो किती कमावतो, त्याची ऐपत काय आहे, म्हणजे त्याचं नेमकी कशामध्ये त्याचं सिक्युर्ड उत्पन्न काय आहे, सुरक्षित जे काही उत्पन्न असेल तर ते किती आहे नेमकं, 30-35 हजारापर्यंत त्याचं कमीत कमी उत्पन्न असलं पाहिजे, म्हणजे दोघांचा निर्वाह त्याच्यातून होईल. त्याच्याकडे स्थिर स्थावर मालमत्ता किती आहे, ह्या गोष्टी सुद्धा तपासल्या जातात. त्याच्यानंतर जो तर गावखेड्यातला असेल किंवा शहरी भागातला असेल तर त्या गावच्या ग्रामपंचायतची किंवा नगर परिषदची किंवा महानगरपालिकेकडून सुद्धा लेखी परवानगी बऱ्याचदा मागवली जाते की मुलगी लग्न झाल्याच्या नंतर त्या गावामध्ये नांदायला गेली तर तिला दुय्यम दर्जाची वागणूक मिळेल का, अशी त्यांच्याकडून हमी घेतली जाते. तिला कोणी टोणपे देईल का की तू बेवारस आहे, अनाथ आहे, बरेच घालून पाडून लोक बोलत असतात. तर अशी स्थिती भविष्यामध्ये उद्भवली नाही पाहिजे की असं नाही की पोरापोरींचा खेळ किंवा एखादी मुलगी करून आणली, 4-6 महिने ठेवली आणि परत अनाथ आश्रमाकडे नेऊन घातली किंवा बेवारस सोडून दिली, कारण तिचं आयुष्यभराची हा प्रश्न असतो. त्या दृष्टीने या सगळ्या गोष्टींची तपासणी, विचार केला जातो. आणि मग त्या कुटुंबाचे सुद्धा हमीपत्र घेतलं जातं की तुम्ही सुद्धा या मुलामुलींची व्यवस्थित सांभाळ करणार किंवा नाही करणार, या गोष्टींची सुद्धा पडताळणी केली जाते, हमी घेतली जाते. अशी सहजासहजी सोप्या पद्धतीनं अनाथ आश्रमातल्या मुली मिळत नसतात. आणि मग त्याच्यामुळे आम्ही वारंवार सांगत असतो की तुमच्या डोक्यामध्ये जर हा भ्रम असेल आणि कोणी फोनवर सांगत असेल की आमचा नगरला अनाथ आश्रम आहे, कोल्हापूरचा आहे, सोलापूरचा आहे, तर या गोष्टीवर अजिबात भरोसा ठेवू नका. अनाथ आश्रमांना त्यांचे बायोडाटे सोशल मीडियावर प्रसिद्ध करण्याची कुठलीही परवानगी नसते किंवा फेसबुकला टाकण्याची कुठलीही परवानगी नसते. ते असं टाकू शकत नाही. जे काही येतात ते फक्त फसवणुकीच्या उद्देशाने येतात. एक सावली अनाथ आश्रमा नावानं एक फेसबुक ग्रुप तयार करून अनेकांना त्यांनी गंडा घातलेला आहे आतापर्यंत. शेतकरी नावानं शेतकरी अनाथ मुली या नावानं सुद्धा अनेकांनी आतापर्यंत गंडा घातलेला आहे. लातूर भागामध्ये 3-4 वर्षापूर्वी तुम्ही ऐकलं असेल मधुर अनाथ आश्रम, एक जोडपं या पठ्ठ्यांनी तर याच्याही पुढे अतिशय चांगली कामगिरी केली की एक फॉर्मच तयार केला आणि तो सोशल मीडियावरून प्रसिद्ध केला की अनाथ आश्रमातील मुलीसोबत लग्न करायचं असेल तर फॉर्मची प्रिंटआउट काढा, त्याच्यात फोटो लावा आणि आमच्या मेलवर टाका आणि हे फॉर्म भरून द्या. आणि त्याच्यासोबत 5,000 10,000 असे बरेच लोक गुंतवले, फसवले आणि शेवटी हे प्रकरण पोलिसात गेलं, पोलिसांनी पकडलं. खूप मोठं घबाड या जोडप्याजवळ निघालं, या बंटी बबलीजवळ. आणि ह्याच्या बातम्या तुम्ही वाचल्या असतील, टीव्हीवर पाहिल्या असतील. तर अशा गोष्टींपासून आपण सावध असलं पाहिजे. आता राहिला प्रश्न अनाथ आश्रमातील मुलीसोबत लग्न करायची प्रक्रिया काय आहे, तर अनाथ आश्रमाचे फोन नंबर किंवा पत्ते प्रसिद्ध करण्याची किंवा सांगण्याची कुठलीही कम्युनिटी गाईडलाईननुसार मुभा नसते किंवा परवानगी नसते. तर त्यासाठी तुम्हाला अनाथ आश्रमाचा डायरेक्ट तुम्हाला त्या ठिकाणी जाऊनच तुम्हाला संपर्क करावा लागेल. ते अनाथ आश्रम तुम्हाला ते ठरवतील की तुम्हाला तिथे परवानगी द्यायची नाही, भेटीसाठी द्यायची नाही द्यायची. किंवा बऱ्याच ठिकाणी असे नियम असतात की अनाथ आश्रमामध्ये जर एखाद्या तुम्हाला भेट द्यायची झाली तर पहिल्यांदा तुम्हाला पोलीस स्टेशनला, त्या स्थानिक पोलीस स्टेशनला अर्ज करावा लागतो आणि मग ते स्थानिक पोलीस स्टेशन तुम्हाला परवानगी देतं आणि त्यांचा पोलीस कर्मचारी वगैरे सोबत पाठवतं. तुमचं आधार कार्ड वगैरे तिथं हे केल्याच्या नंतर ह्या सगळ्या प्रक्रिया अशा पद्धतीने होत असतात. इकडून तिकडून जर अनाथ आश्रमातली एखादी मुलगी जर लग्नासाठी तयार झाली तर मग बाकीचे जे काही आपले नियम असतात, मग आधार कार्ड, पॅन कार्ड, तुमचं हे ते सगळ्या प्रक्रिया पूर्ण होतात आणि त्याच्यानंतरच तो विवाह पार पडतो. आता राहिला अनाथ आश्रमाचे पत्ते कुठले कुठले आहेत, तर जे आमच्याकडे माहिती उपलब्ध आहे, तर हा व्हिडिओ आता बराच लेंदी झालेला आहे. ही माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर एकमेकांना शेअर करा, नसेल आवडली तर इथंच सोडून द्या आणि प्ले स्टोअरला जाऊन मराठा लग्न अक्षदा ॲप डाउनलोड करा. फसवणुकीपासून सावध करणे हा आमचा उद्देश आहे. अनाथ आश्रमाच्या पत्त्यासंबंधी माहिती देणारा व्हिडिओ आम्ही खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची स्वतंत्र लिंक टाकत आहोत किंवा आमच्या प्लेलिस्टमध्ये सुद्धा अनाथ आश्रमाच्या इतर माहिती देणारे व्हिडिओ तुम्हाला सापडतील. तुर्तास धन्यवाद. जय जिजाऊ.